नमस्कार सर, आपण बघायला गेलो तर परीक्षा ही आताच पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा आलेली आहे.
हं. बरं, बरं.
मला असं वाटतं 21 तारखेपासून परीक्षा सुरू होत आहे आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला सर्व मुलांना त्यांना सामोरं जायचं आहे.
येस. येस.
तर माझा पहिला प्रश्न आपल्याला असा असेल की आता वेळ थोडा राहिलेला आहे, एक महिना राहिलेला आहे.
बरोबर.
या महिन्यामध्ये आपल्याला कमीत कमी दिवसामध्ये गणित विषयाचा अभ्यास आपण कसा करता येईल हे जरा आपल्या मुलांना सांगता येईल तर बरं होईल.
<chuckles> बरं. तर ॲक्चुअली कसं आहे, की बऱ्याचदा असं होतं, की कमीत कमी वेळामध्ये बाबा जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा? हा प्रश्न बऱ्याच मुलांना असतो आणि बऱ्याच जणांना शॉर्ट ट्रिक हव्या असतात. आज आपण जर बघितलं तर आज आपल्याकडं साधारणतः दिवस खूप कमी आहेत. जवळपास 50 एक दिवस किंवा 40-45 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. तर या कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास कसा करायचा? हा प्रश्न सर्वांना पडलेला असेलच. तर यासाठी काय करणं गरजेचं आहे, की आता म्हणजे सगळं संपूर्ण पुस्तक वाचणं गणिताचं हे थोडंसं अशक्य आहे आणि गणिताच्या सगळी गणितं सोडवणं, प्रत्येक पुस्तकामधलं प्रत्येक गणित, प्रत्येक सराव संच सोडवणं, प्रत्येक संकीर्ण प्रश्नसंग्रह सोडवणं, या सगळ्या गोष्टी सध्या अशक्य आहे. कारण जवळपास एकाच पुस्तकामध्ये तुमच्या गणित भाग 1च्या तुम्ही म्हटलं तर जवळपास 300-400 गणितं असतील, गणित भाग 2मध्ये 300-400 गणितं. मग काय करावं नेमकं कमी दिवसामध्ये? तर बघा, पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपण काय केलं पाहिजे, तर आताच्या तारखेला आपण सगळ्यात अगोदर सर्व महत्त्वाची सूत्र, म्हणजे संपूर्ण पुस्तकामध्ये जी काही महत्त्वाची सूत्र आहेत, म्हणजे पहिल्या प्रकरणामध्ये कुठली सूत्र, दुसऱ्या प्रकरणामध्ये कुठली सूत्र, ती सगळी सूत्र लिहून काढणं आणि ती सगळी सूत्र समजून घेणं हे पहिलं आपण करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर सूत्र समजून घेतल्यानंतर तुम्हाला इम्पॉर्टंट प्रकरणं कुठली हे माहिती असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे की दहावीला गणित भाग 1 मध्ये कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे एकदा समजून घ्या. जसं गणित भाग 1चा जर विचार केला तर 6 प्रकरणं आहे. पहिलं प्रकरण 2 चलातील रेषीय समीकरणे, दुसरं वर्ग समीकरणे, तिसरं अंकगणिती श्रेणी, चौथं अर्थनियोजन, पाचवं संभाव्यता आणि सहावं सांख्यिकी. तर याच्यामध्ये पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण आणि सहावं प्रकरण ही 3 प्रकरणं 12 12 12 मार्कांची आहेत. त्याच्यामुळे या 3 प्रकरणांचा अभ्यास आपण नीट व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग आपण काय करणं गरजेचं आहे की प्रश्नपत्रिकांचा सराव, म्हणजे या वेळामध्ये म्हणजे पहिले नीट सूत्र समजून घ्या आणि परीक्षेमध्ये कुठल्या प्रकरणावर किती प्रश्न विचारले जातात, किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे समजून घ्या. आणि त्यानंतर मग थेट तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायला जरी चालू केलं तरी चालेल, म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करा. पण हा सराव करत असताना थोडीशी ट्रिक वेगळी वापरा. म्हणजे कसं होतं की आपण म्हणतो ना, रेग्युलर मुलं सराव कशी करतात प्रश्नपत्रिकांची, समजा 5 प्रश्नपत्रिका घेतल्या तर ते काय करतात, पहिली एक प्रश्नपत्रिका घेतात ती सोडवतात, मग दोन प्रश्नपत्रिका घेतात त्या सोडवतात, दुसरी प्रश्नपत्रिका घेतात ती सोडवतात, मग तिसरी घेतात, मग चौथी घेतात, मग पाचवी प्रश्नपत्रिका घेतात. अशा प्रकारे ही एक पद्धत आहे, ही पारंपरिक पद्धत. पण आता एक नवीन पद्धत आली प्रश्नपत्रिका सोडवण्याची, तर ती काय, ती जर तुम्ही अप्लाय केली तर तुम्हाला गणितामध्ये 100% जास्त मार्क मिळतील असं एक रिसर्च म्हणतो. तर ती काय पद्धत आहे, तर पहिलं काय करायचं, 5 प्रश्नपत्रिका अशा समोर ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये एक वही घ्यायची आणि त्या वहीमध्ये पहिल्या प्रश्नपत्रिकेमधला फक्त पहिला प्रश्न सोडवायचा. आता पहिल्यामध्ये ए आणि बी, तुम्ही दहावीला असाल तुम्हाला माहिती आहे, प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये ए आणि बी, ए मध्ये काय असतं मल्टिपल चॉईस क्वेश्चन आणि बी मध्ये एक एक मार्काचे प्रश्न, म्हणजे प्रश्न पहिल्यात एक मार्काचे प्रश्न असतात. म्हणजे पहिल्या प्रश्नपत्रिकेमधले फक्त पहिलाच प्रश्न सोडवायचा, मग दुसरी प्रश्नपत्रिका घ्यायची तिच्यातला पहिला प्रश्न सोडवायचा, तिसरी प्रश्नपत्रिका घ्यायची तिच्यातला पहिला सोडवायचा, चौथी घ्यायची तिच्यातला पहिला सोडवायचा, म्हणजे फक्त पहिला पहिला पहिलाच प्रश्न सोडवायचा. त्याच्यानंतर मग काय करायचं, परत पहिली प्रश्नपत्रिका घ्यायची तिच्यातला दुसरा प्रश्न सोडवायचा, मग दुसऱ्या प्रश्नपत्रिकेतला दुसरा, तिसऱ्या प्रश्नपत्रिकेतला दुसरा, म्हणजे दुसरा दुसरा, म्हणजे 2-2 मार्कांचा तुमचा पूर्ण सराव होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय करायचं, 3-3 मार्काचे सगळे प्रश्न सोडवायचे सर्व प्रश्नपत्रिकांमधले आणि मग 4-4 मार्कांचे. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये तुमचा बेस क्लिअर होतो. बेस ज्यावेळेस आपण एक एक मार्कांची गणितं सोडवतो तर ती सोडवत असताना आपल्या महत्त्वाच्या संकल्पना क्लिअर होतात आणि त्याचबरोबर आपली सूत्र सुद्धा क्लिअर होतात गणितं सोडवत असताना. तर ही स्ट्रॅटर्जी जर वापरली प्रश्नपत्रिकाचा सरावासाठी तर तुमचा कमी वेळामध्ये कदाचित जास्त अभ्यास होऊ शकतो.